नमस्कार. शेवटी विठुराया स्वतः डॉक्टर म्हणून गोपाळच्या मदतीला धावून आलेला असतो. शकुंतलाच्या डोक्यावरती हात ठेवताच शकुंतलाबाईंना शुद्ध आलेली असते. शेवटी आषाढी एकादशीच्या कीर्तनाने आणि विठुरायाच्या येण्याने शकुंतलाला पुन्हा एकदा नवीन आयुष्य मिळालेलं असतं. इंदूच्या भक्तिभावाला विठुरायाने पुन्हा एकदा साथ दिलेली असते. शकुंतलाचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं असतं. तेवढ्यात मात्र डॉक्टर विठुराया म्हणजेच डॉक्टर विठ्ठल बाहेर आलेले असतात. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. तेव्हा लगेच डॉक्टर विठ्ठल मोठ्याने बोलतो, आभार मानायची गरजच नाही. मला जे काम करायचं होतं ते मी केलंय आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंद आहे. आता लवकरात लवकर मला सगळ्या काही गोष्टी नीट झाल्या पाहिजे. तेवढ्यात डॉक्टर गोपाळ बोलतो, खरं सांगू का, मला खरंच या गोष्टीचा आनंद आहे. आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच वाटत नाही. तेव्हा लगेच डॉक्टर गोपाळ बोलतो, खरं सांगू का, तुम्ही इथे आलात म्हणूनच लवकरात लवकर सर्व गोष्टी यशस्वी झाल्या, नाहीतर काय झालं असतं मी विचारच करू शकलो नसतो. पण खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही इथे आलात म्हणून तर सगळं काही नीट पार पाडलं. खरं सांगायचं तर माझ्या मावशीचा जीव वाचवण्यात तुम्हीच माझी मदत केलीत. तेव्हा मात्र विठुराया बोलतो, खरं सांगू का, तुम्ही कशाला एवढा विचार करताय? अहो त्यांच्या पुढे त्यांचं खूप आयुष्य आहे आणि त्यांचं अजून आयुष्य जगायचं आहे म्हणून तर त्या वाचल्यात. खरं सांगायचं तर विठुराया आपल्या भक्ताला कधीच नाराज करत नाही आणि कधीच नाराज करणार सुद्धा नाही. मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र गोपाळ त्यांच्याकडे बघतच राहतो आणि अचानक डॉक्टर विठ्ठल गायब होतात. ते बघून मात्र गोपाळला खूप मोठा धक्का बसतो. गोपाळ म्हणतो, डॉक्टर विठ्ठल कुठे आहात तुम्ही, कुठे गायब झालात? पण काहीही केल्या गोपाळला डॉक्टर विठ्ठल कुठेच भेटत नसतात. तेवढ्यात मात्र तिथे खऱ्या डॉक्टरांची एंट्री झालेली असते. जेव्हा खरे डॉक्टर तिथे येतात तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, तुम्ही कोण? तेव्हा लगेच ते डॉक्टर बोलतात, डॉक्टर गोपाळ, अहो तुम्हीच तर मला बोलवलं ना, एक खूपच अर्जंट ऑपरेशन आहे म्हणून, आणि तुम्ही आता असं म्हणताय, अहो जरा तरी विचार करा. त्यावेळेला लगेच डॉक्टर म्हण गोपाळ म्हणतो, खरं सांगायचं तर तुम्ही तर मगाशीच आलात. खरं सांगायचं तर तुम्ही नाही आलात, पण तुम्ही तुमच्या एका डॉक्टरांना इथे पाठवलेलं होतं, डॉक्टर विठ्ठल.
तेवढ्या तिथे इंदू आणि व्यंकू महाराज आलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज गोपाळच्या जवळ जातात आणि गोपाळला म्हणतात, गोपाळ अरे कोण आहेत कोण हे? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खरं सांगू का, दुसरं कोणीही नाही आहेत, हे खरे डॉक्टर आहेत असं यांचं म्हणणं आहे. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, डॉक्टर डॉक्टर विठ्ठल तर मगाशीच येऊन गेले आणि त्यांनीच माझ्या बायकोवरती उपचारसुद्धा केलेत आणि मला पूर्णपणे खात्री आहे ते तुमचेच कोणीतरी असणार. त्यावेळेला लगेच डॉक्टर म्हणतात, अहो काही काय बोलताय तुम्ही, अहो मी कधी कुणाला पाठवेन, अहो मी स्वतःच इकडे यायला निघालो होतो आणि एका अडचणीत सापडलो म्हणून तर मला इकडे येता आलं नाही, पण आता तुम्ही जे बोलताय ते ऐकून मला धक्काच बसलाय. तेवढ्यात लगेच इंदू बोलते, धक्का बसायची गरजच नाही, आता मला तर एक गोष्ट कळून चुकली आहे. व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा, डॉक्टर विठ्ठल म्हणजे कोण? साक्षात विठुराया आलेला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या शकुंतला काकीचे प्राण वाचवायला. तुम्हाला कळतंय का, तुम्ही ज्याच्यावरती रागवला आहात, ज्याचा तुम्ही धिक्कार करताय, त्या विठुरायाने तुमची साथ कधीच सोडली नाही, उलट तुम्ही त्याची साथ सोडलेत. प्लीज जरा विचार करा, मला तर तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. खरं तर तुम्ही असं का वागताय? तुम्ही तर स्वतःचा विचार केला पाहिजे, जरा तरी विचार करून वागा. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू खरंच माझं चुकलं, इंदू खरंच मी असं वागायला नको होतं, खरं सांगायचं तर मी असं वागलोच नसतो तर बरं झालं असतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज जाऊ देत, नको त्या गोष्टींचा विचार करूच नका. व्यंकू महाराज एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या सोबत आहे आणि आता मी तुमच्या सोबत कायमच राहणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, खरं सांगू का, आता लवकरात लवकर सगळं काही नीट होईलच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, सगळं काही नीट झाल्यानंतर तुम्ही स्वतःहून विठुरायाजवळ जायचं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, सगळं काही नीट झाल्यानंतर नाही, सगळं काही नीट झालंयच, आता तर मी विठुरायाजवळ जाणारच आणि विठुरायाजवळ गेल्यानंतर विठुराया स्वतःहून माझ्या हाकेला हाक देणारच. मला पूर्णपणे खात्री आहे विठुराया मला एकट्याला एकट्याला असं कधीच सोडू शकत नाही याची मला खात्री पटली. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज मी तुमच्यासोबत कायम आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. व्यंकू महाराज तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करा.
बाकी काहीही करायची गरज नाही. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, तुम्ही शकुंतला मावशीला भेटू शकता. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज आणि इंदू शकुंतलाबाईंजवळ जातात. त्यावेळेला शकुंतलाबाईंजवळ गेल्यानंतर व्यंकू महाराज खूपच इमोशनल होतात. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो कशाला रडताय तुम्ही? अहो मला काहीच झालं नाही, बघितलं ना एवढ्या मोठ्या आजारातून मी बाहेर आले. अहो नाही हो, मी तुम्हाला सोडून नाही जाणार, तुम्ही काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेले असतात. शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच वाटत नाही. आता सगळं काही समाप्तच झालंय. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. मी कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, आधी जाऊन तुम्ही विठुरायाच्या चरणावरती स्वतःचं डोकं ठेवा आणि त्याची माफी मागा. आपल्याला विठुरायाने कधीच नाराज केलेलं नाही आणि कधीच तो नाराज करणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, हो मी मागतो ना त्याची माफी, मी त्याच्या पायावरती अगदी नाक रगडेन, पण माफी मागेनच, तू काळजी नको करूस. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच आनंद झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाई, व्यंकू महाराज आणि इंदू गोपाळला समजावू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा.